सिल्लोड तालुक्यातील बोरगाव बाजार येथे विविध पूर्ण झालेल्या विकास कामांचा आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा संपन्न झाला. बोरगाव बाजार येथील नवीन तलाठी भवन इमारत, छत्रपती शिवाजी महाराज व्यापार संकुलन, सार्वजनिक शौचालयासह विविध आमदार निधीतून पूर्ण झालेले सुमारे 1 कोटी रुपयांच्या कामाचा लोकार्पण सोहळा आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी आमदार अब्दुल सत्तार यांनी गावकऱ्यांना मार्गदर्शन केलं. बोरगाव बाजार गावच्या विकासासाठी जवळपास 29 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला असल्याचं यावेळी त्यांनी गावकऱ्यांच्या समोर आवर्जून सांगितलं आणि येत्या काळात येथील नदीकाठी संरक्षण भिंत तसेच सिंचन प्रकल्पासाठी निधी उपलब्ध करून देऊ असे आमदार अब्दुल सत्तार म्हणाले. तसेच आमदार अब्दुल सत्तार यांनी येथील मंजूर विकास कामांचा आढावा घेतला. बोरगाव बाजार येथील मंजूर कामे निर्धारित वेळेत पूर्ण करण्याचे निर्देश त्यांनी अधिकाऱ्यांना दिले. तसेच आमदार अब्दुल सत्तार यांना बोरगाव बाजार गावातून मताधिक्य दिल्याबद्दल त्यांनी गावकऱ्यांचे आभार मानले. यावेळी जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन गाडे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती केशवराव तायडे, ग्रामसेवक सुनील ठाकरे, सरपंच सत्तार बागवान, उपसरपंच दत्ता चव्हाण, केशवराव भोजने, योगेश उमरिया, सुनील सोनवणे, लक्ष्मण साखरे, श्याम अधिकार, नंदू चव्हाण यांच्यासह तालुक्यातील मान्यवर शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.